साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं,
मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादि नादीचे
गुरु परं दैवतं, गुरु परं तरं नास्ति, तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. <clears throat> शहादत्ताय नमो नमः. जय जय जी सद्गुरु परम उद्धारू, जय जय सद्गुरु परात्परू, जय जय आजी निरंतरू, एक विनंती असे जी.
आनंदाला, दत्तात्रय प्रभूला, शहादत्ताला नमस्कार करून जे का परात्पर परमेश्वर आहे, परमेश्वर जीवाचा मोक्षदाता, या देवाला विनंती करून यज्ञवल्क्य हात जोडून विनंती करतात की देवाला काय पुसतात.
जे मागे निरोपिले ते ते मनासे आणिले, आता मन संशयात पडले, ते निवारण करावे जी.
आतापर्यंत देवा आम्ही जे जे पुसलो ते ते तुम्ही सर्व काही निरूपण केल्या, म्हणजे सर्व काही सांगितलात म्हणले, परंतु आता काय माझं मन थोडं संशयात पडलंय, त्याचं निसंशय करा, माझा तो संशय आहे ते नाहीसा करा म्हणून विचारू लागले.
निरालंब सृष्टी सांगितली, अलक्ष्याशी दृष्टी पुरली, ब्रह्मसृष्टी राहिली उत्तरार्ध निरूपण.
देवा निरालंब सृष्टी सांगला म्हणजे पूर्वार्ध सांगत सांगत निरालंब सृष्टी सांगली. निरालंब सृष्टी सांगल्याच्या नंतर त्या लक्षात लक्ष कसं लावावं याच्याविषयी आम्हाला समजलं, हे लक्षात आलं. परंतु उत्तरार्धाचे आता जे काय ब्रह्मसृष्टी सांगायचं आहे, आता सांगत सांगत खाली यायचं आहे ब्रह्मसृष्टीपासून कर्मभूमीपर्यंत, तसं ते ब्रह्मसृष्टी सांगा देवा म्हणे.
अवधूत म्हणती एक उत्तर, ब्रह्मसृष्टीचा सांगू विचार, दृष्टी लावी सारा सार, विचार करे मनाशी.
ऐक बाबा म्हणले, सांगूत म्हणले, ब्रह्मसृष्टीचे सारासार थोडक्यामध्ये तुला सांगतो म्हणले. आता त्या निरालंबापासूनच्या खाली जे आहे ब्रह्मसृष्टी, तर त्या ब्रह्मसृष्टीचे निरालंब सृष्टी झाली. आता चौथी सृष्टी ब्रह्मसृष्टी, सारासार म्हणजे थोडक्यात सांगतो ऐक म्हणले.
रत्नार्णव पद चौथे ज्योती स्वरूप राजे तेथे, परिवारासहित ते राजे करीत असे.
आता त्या तो जो निर्गुण आहे 40व्या पदाचा रत्नार्णव निर्गुण, त्या ठिकाणी 40व्या पदाचा रत्नार्णव निर्गुण आहे, त्या ठिकाणी ते ज्योतिमाक्या, ज्योतिमाक्याच की?
हा, रत्नार्णव पद.
हा.
ज्योती स्वरूप.
ज्योती स्वरूप, ज्योतिमाक्या रत्नार्णव निर्गुण आहे, त्या ठिकाणी राज्य करते म्हणले.
वरले तीन पद सांगले निरालंबाचे आणि हे 40वं चौथं.
चौथं म्हणजे आता वरून जर पकडत आलं आपण तर वरले तीन आणि आता हे सांगायला चौथं.
चौथं, हा. ज्योती स्वरूपाची दैवता मोक्षे नाही मोक्षे ते ते भूल पडली देवी दैवता विसर.
ज्योतिरूप जे देवता आहे त्या देवतेपाशी म्हणजे चौथ्या पदापाशी वरून आता तिथं मोक्ष नाही म्हणजे देवी देवताला भूल पडली त्या ठिकाणी मोक्ष नाही.
आनंद पद कैवल्य घन जीव उद्धरी परिपूर्ण आनंद नाम भजन आनंद पदा जीव जाती.
आता ते आनंद पद आहे ते आनंद जीव गण आहे, जीव उद्धरतो आनंदाचं पद, आनंद पदाला जीव जातात. परंतु ह्या जो ज्योतिमाक्य आहे तो जीवाला उदरू मोक्ष देऊ शकत नाही म्हणजे.
ज्योती माख्या पद पाचवी निरंजन राजे स्वभावी राजे करी परिवारे जाणावे ऐशी तेथील दैवता.
त्याच्या खालचं पाचवं पद आहे ज्योतिमाख्या, निरंजन दैवता त्या ठिकाणी राजे करते. अशा प्रकारचं त्या पाचव्या पदाच्या ठिकाणी निरंजन देवता आहे म्हणजे.
निर्माल्य पद सावी मूळ निर्गुण दैवता होई सर्व ही माया दैवता आहे येणे आनंद पद प्राप्ती नाही.
आता निर्माल्य पद आहे, निर्गुण दैवता त्या ठिकाणी आहे. सर्व काही श्रेष्ठ तत्व त्याच्या अंगी आहे. सर्व देवता खूप भारी आहे, मा शक्तिशाली आहे, परंतु त्या ठिकाणी जीवाचा उद्धार होऊ शकत नाही, जीवाला मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही म्हणजे.
सातवे देवार्णव पद दैवता आहे सचिदानंद हा मार्ग असे त्रिविध अंश तिघाचा एकवटे.
वरून खाली येते वेळेस सातवं जे सचिदानंद पद आहे त्या ठिकाणी तिघाचा मार्ग आहे.
देवार्णव पद सचिदानंद राज्य करते.
हा, देवार्णव पदाच्या ठिकाणी सचिदानंद राज्य करते, परंतु जीवाचा उद्धार करणारा नाही, मोक्ष देऊ शकत नाही.
सचिदानंद भजन याशी म्हणावे सगुण तरी त्या मोक्ष नाही जाण आपोआप दैवताशी.
ते आपोआप दैवता म्हणजे त्या ठिकाणी नाही, मोक्ष नाही, सगुण दैवता त्या ठिकाणी. जय सचिदानंद असं त्याचं एक वर्णन केलं जाते. ते सचिदानंद दैवता त्या ठिकाणी आहे, परंतु त्या ठिकाणी मोक्ष जीवाला प्राप्त नाही, ते दैवता युक्त आहे म्हणे.
आठवे आवर कैवल्ये पदे त्याशी निर्गुणाचा छंद तेथे निर्गुण दैवता अनुवाद राजे करी परिवारेशी.
आठवं जे पद आहे त्या ठिकाणी निर्गुण दैवता राज्य करते. वरून येते वेळेस खाली उतरते वेळेस आठवं पद आहे, त्या ठिकाणी निर्गुण दैवता राज्य करते. ते बी दैवता महाबलाढ्यशाली दैवता आहे, शक्तिशाली, एक निर्गुण निर्गुण स्वरूप आहे, परंतु त्या जीवाला मोक्ष देऊ शकत नाही म्हणे.
ऐसा तो निर्गुणेश्वर राहे सभाये अंतर ऐसा जाणते तिचा विचार भक्ता गुण निधी.
ते निर्गुणेश्वर आहे सवायांतरी 35व्या खालून जाते वेळेस 35व्या पदाच्या वरचं जे पद आहे ते 36वं पद येते व खालून आणि वरून येते ते आठवं येते. आणि त्या ठिकाणी पाच निर्गुण वरून ब्रह्मसृष्टीचे पाच निर्गुण आहेत, त्याच्यापैकी लास्ट निर्गुण पाचवा परंतु त्या ठिकाणी म्हणजे मोक्ष देऊ शकत नाही.
नवा पदावरी आसन श्री मायेचे वसती स्थान नाही हे. ऐसा तो निर्गुणेश्वर राई सबाये अंतर, ऐसा जाणते तिचा विचार भक्ता गुण निधी.
भक्ताला गुणनिधी आहे त्याचे भजन जे कोणी भक्त करतील त्या निर्गुणेश्वराचं, त्या ठिकाणी अंतर्बाह्य त्याचं वस्ती आहे, सर्व काही बलाढ्य दैवत आहे, पण निर्गुण आहे, परंतु त्या ठिकाणी मोक्ष देऊ शकत नाही, असं ते पद आहे. म्हणजे वरून येते वेळेस आठवं पद आहे ते.
नवपदावरी आसन श्री मायेचे वसती स्थान, श्री माया ती आपण पुत्रासहित राज्य करी.
आता उत्तरार्धाचं जे नवं पद आहे त्या ठिकाणी कोण आहे तर श्रीमाया आहे. ते पद श्रीमाया त्या ठिकाणी राज्य करते आणि त्या नवव्या पदावर आहे ते.
विराजमान पदासे श्रीधर नाम पद विलासे, सुगम नाम पद वसे चारी पुरुषार्थ पदार्थ आसती.
आता व्यवहार्णव नाम पद आहे, सुगम नाम पद आहे, त्या ठिकाणी श्रीमायाच्या खाली जे दहावं पद आहे ते सुबार्णव निर्गुण त्या ठिकाणी आहे. त्या निवारण, परंतु त्या ठिकाणी सर्व काही आपल्या वैभवशाली संपन्न चार त्या ठिकाणी शक्ती आहेत नाही,
चार पदार्थ,
चार पदार्थ त्या ठिकाणी आहेत त्या पदावर, अशा प्रमाणे ते राज्य करते, परंतु जीवाला मोक्ष देऊ शकत नाही. म्हणजे
जीव दैवता प्रपंच पदार्थ परमेश्वर चौथा पदार्थ, हे आसती किमर्थ पाचवा पदार्थ पूर्ण पद.
आता जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार पदार्थ त्या ठिकाणी आहेत. म्हणजे पाचवा पदार्थ जे आहे ते
पाचवा पदार्थ पूर्ण पद,
पूर्ण पद आहे म्हणजे.
श्री मायेचा परिवार 28 शंख संवत्सर, प्रपंच आणि परमेश्वर यज्ञवल्किया जाणीची.
आता श्रीमायेचा तिथं सर्व काय प्रपंच आहे. 28 पद्म, 28 पद्म,
28 शंख सत्वर, शंख सत्वर प्रपंच आणि परमेश्वर एवढा परिवार आहे त्याचा.
हा 28 हा, इतका मोठा परिवार आहे. आता शंख म्हणजे किती गणित होती त्याचा, 28 शंख आहे. प्रपंच आणि परमेश्वर दोन्ही पदार्थाचा परिवार तेवढा आहे तिचा.
मुनी म्हणे प्रभुराया चारी पदार्थ सांगोनिया, कृपा किजे स्वामिया पुढारा ग्रंथ निरोपावी.
मग त्या ठिकाणचे देवाचे चार पद आहेत तुम्ही सांगल्या म्हणजे ते चारही पद सांगा आणि मग नंतर पुढीचा ग्रंथ मग सांगा, पुन्हा सांगा, असं त्याची विनंती केली.
शंका पुढारा जाण आजी सद्गुरु आपण करा मज संग्रह निरोपण म्हणून चरण धरिले.
माझ्या शंकेचं निवारण करा. मला जो याच्याविषयी शंका आहे त्याच्याविषयी मी तुम्हाला विचारत आहे. या शंकेचं निवारण करून मग पुढचा ग्रंथ सांगा. म्हणून देवाचे नमस्कार चरण धरले आणि नमस्कार केला यज्ञवल्क्याने.
सद्गुरु बोलती वचन सांगतो पूर्व जन्मस्थान अलक्षाशी लावूनी ध्यान सावध होई बापारी.
आता अलक्षाशी ध्यान लाव म्हणले आणि सावधान होय बापा म्हणले आणि तुला पूर्वजन्मस्थान आहे ते मी सांगतो म्हणले, ऐक म्हणले.
अवधूत वदती शिष्यराया चारी पदार्थ आणि माया तुम्ही आम्ही शिष्यराया सर्वत्री आनंद आनंद शक्ती.
मग आता गुरु महाराजांना सांगण्यास सुरुवात केली यज्ञवल्क्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास की बाबा म्हणले चार पदार्थ सांगा म्हणल्याच्या नंतर जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. जीव, देवता हे माया आहे, हे चार पदार्थ. तुम्ही आम्ही हा सर्व हा म्हणले त्याच्यामध्ये हे आनंद शक्ती आहे म्हणजे हे आनंदाची सर्व शक्ती आहे. आणि हे पण म्हणजे हे चार पदार्थ होते ते आनंदाचेच होतं, मग आनंदाची शक्ती आहे. मग याच्यामध्ये आपण सर्व आलो या ठिकाणी, मग तू आलास, आता मी आलो सगुण स्वरूपामध्ये, मग मायेचाच अंश आहे माझा बी अवतार आहे ते. आता मी तुला या ठिकाणी जे संभाषण तुझ्या संकर आलो तर मायावेशाशिवाय बोलता येत नाही, मायावेश आहे माझा बी आणि तू तर आहेसच म्हणले सगुण, असं त्या ठिकाणी सांगू लागले.
आनंद पदापासून अनंत शक्ती त्यात मुख्य आनंद शक्ती तिजपासून सर्व शक्ती सर्व मूळ आनंद असे तू.
सर्वचा मूळ काय असेल तर ते आनंद आहे, सर्वाचं मूळ आनंद आहे, सर्वाचं मूळ घर माहेर आनंद आहे. मग त्या आनंदाच्या पासूनच सर्व शक्ती मूळ शक्ती आहे, आनंद शक्ती त्याच्यापासून आहे. म्हणजे त्या सांगण्यास कारण की देव असं सांगतात की बाबा समजावून त्या यज्ञवल्क्याला तो सर्वाचा धनी आहे, तो मूळ अधिकारी आहे आणि त्याच्या सर्व काही विचारानं आणि त्याच्या संमतीनं किंवा त्याच्या शक्तीनं त्याच्या सामर्थ्यानं हे सर्व विश्वाची उत्पत्ती तुमची आमची, दत्त महाराज म्हणतात माझी तुझी सर्वाची उत्पत्ती तू करणारा तो देव आहे असं सांगू लागला.
आनंद अमर आजर अंबर तेची निज वस्तू सार आनंदास नमस्कार अलिप्त वस्तू दाखविली.
आनंद आहे ते अजरांबर आहे, न ढळणारं न चळणारं, त्याचा कदाकाळी प्रळय नाही, नाश नाही, अविनाश वस्तू आहे आणि अशी परात्पर वस्तू आहे. त्या वस्तूचं स्मरण करावं, त्याला नमस्कार करावं, का तो सर्वावरी श्रेष्ठ आहे असं गुरु महाराज त्या आनंद पदाचं वर्णन करते वेळेस सांगू लागले.
यज्ञवल्के म्हणे अवधूता परात्पर ज्ञान एकी आता संदेह न राये समर्था शक्ती नाम कैसे ते सांगावी.
आता यज्ञवल्क्याला सांगतात सावध कर, सावध होऊन म्हणजे बाबा सावध होय आणि तुझा काही संशय राहणार नाही, संदेह राहणार नाही असं मी तुला पराचं ज्ञान सांगतो म्हणले.
जे काय आनंद जे शक्ती आहे, जे परात्पराची शक्ती आहे, जे नाम आहे, शक्ती नाम शक्ती आहे, ते सांगतो तुला, ऐक म्हणले.
अवधूत बोलते बोल शक्ती नाम महाखोल आनंद आनंद अमोल मोल नसे तया भक्तराया.
ते शक्ती आनंद शक्ती नाम महाखोल, शक्ती नाम जे आहे ते महाखोल आहे, अमोलावून मोल आहे, त्याला मोल करता येत नाही. खोलावणी खोल आहे, मोलावणी मोल आहे, महाशक्ती आहे. आनंद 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 हा शब्द सर्वावरील सर्व शक्तिशाली आहे, असं ते गुरु महाराज त्यासाठी विश्लेषण करून सांगू लागले.
आनंद शक्ती अनाम पुनर्वसू अनाम नाम आता ओळखी पूर्ण धाम आनंद मूळ सर्वाची.
मग आता हे आनंद नाम आहे ते अनाम वस्तू आहे, अनाम वस्तू आहे. आता सर्वस्वी तुला मी आनंदाचं धाम सविस्तर सांगतो, ऐक म्हणजे.
अनाम पाहेची पूर्ण जीवाशी उदरे पाप मळ क्षाळून अनाम नाम जाण अलक्ष्य असे असे ते.
अनामापासून सर्व काही जीवाची उत्पत्ती झाली आणि अनामापासून या जीवाचा उद्धार केला जातो. सर्व काही पापाचं क्षाळन करणं म्हणजे सर्व पाप धुवून काढून टाकणं. सर्व काही जे मळ लागलं आहे जीवाला, जे काही क्लेश आहे, पापा आदी मळ आहे, सर्व काही हा मळालेला आहे जीव सर्व विकारानं, मळानं, पापानं. हा क्षालन म्हणजे याचं निर्मळ करणं, स्वच्छ करणं, याला मोकळं करणं, याला सर्व बंधनातून मुक्त करणं म्हणजेच मोकळं करणं म्हणजे मोक्षाला नेणं. सर्व जीव हा सर्व बंधनातून तुटल्याशिवाय मोकळा होऊ शकत नाही. मग ते कार्य करणं, हे कार्य कशानुसार, क्षालन काय होय, या जीवाला धुयाचं स्वच्छ करण्याचं साधन काय होतं, एक आनंद नाव. याच्यापासून सर्व काही त्या जीवाला क्षालन केलं जाते म्हणजे.
अनामापासून नाम झाले ते श्री वार्तेने झेलिले अनंत जीव उधरिले जीव ध्याते आनंदाशी.
मग त्या अनामापासूनच नाम झालं आणि त्या अनामापासून नाम झालेलं श्रीमायनं झेललं आणि श्रीमायनं झेलून सनी ते कसं झालं तर मग आता त्या जीवाच्या उद्धारासाठी सगुण वेशामध्ये दत्तात्रय प्रभून येऊन ते जीवाच्या बीजनाम जीवाला त्याला उद्धारण्यासाठी.
यज्ञवल्के बोले बोले सर्व भ्रांती फिटले जन्ममरणाची वाट खुंटले पुढारा ग्रंथ चालवीजे.
मग आता हे नाम कसं झालं, अनाम काय, आनंद शक्ती काय होय, या मूळ सृष्टीचा सर्व काही करता कोण आहे, याच्याविषयी गुरु महाराजांना सांगितलं बाबा सर्वाचा मूळ आनंद आहे, त्याच्यापासून सर्व काही झालेलं आहे, ते सर्व शक्ती आहे, तू मी सर्व काही त्याच्याच अधीन आहोत आपण सर्व, त्याच्याचपासून सर्व काही झालेलं आहे. मग ह्या गोष्टी खुणा पटल्याच्या नंतर तेव्हा म्हणजे आता माझा जो काही संशय होता ते नाहीसा झाला. आता पुढारा म्हणजे आता पुढे जे आहे ग्रंथ ते चलवा म्हणजे ते पुढचा आता कथाभाग सांगा.
सुंदर आर्णव पद धावे ब्रह्मदया हित स्वभावी ऐसी शक्ती करणे करिता आहे परिवार 4 कोटी.
सुंदरानपदाच्या ठिकाणी ब्रह्मदया नावाची जे का देवता आहे आणि 4 कोटी, 4 कोटीच की?
हो.
4 कोटी तिचा परिवार आहे आणि अशा प्रकारानं ते ब्रह्मदया त्या ठिकाणी राज्य करते म्हणजे.
ब्रह्ममाया दैवता दहावे पदासे तत्वता, ऋषीवर्या ह्या सर्व दैवता आनंदाचा पारे न कळी.
हे ब्रह्मदयाचे दैवता आहे, राज्य करते ज्या ठिकाणी सुंदर पदाच्या ठिकाणी, ते पद 10वं आहे म्हणले, 10व्या क्रमांकाचं पद आहे. हे पूर्वा उत्तरार्धाचे वेळेस वरून खाली येते वेळेस ते 10व्या क्रमांकाचं पद आहे ते.
11वे त्रिकुट नामपद ईश्वर सेवानंद असे पद, चिदमाया राज्य स्वच्छंद सर्व देवताचा ते ते संग अनहित भजन करी.
हां, 11वं पद आहे ते चिदमाक्या, चिदमाक्याचं आहे?
चिदमाक्या.
चिदमाक्या पद आहे आणि त्या ठिकाणी दैवता चिदमाक्या पदावर दैवता.
त्रिकूट नाम पद ईश्वर आनंदाचे पद चिदमाया राज्य स्वच्छंद.
त्रिकूट. हा, त्रिकूट पदावर चिदमाया राज्य त्या ठिकाणी करते म्हणजे. हा.
विश्वरूप द्वादश पद ए चिदमाया राजे स्वच्छंद, ज्याची आशे मालादे 9 लक्षे परिवारी.
आता विश्वरूप पद आहे, मग त्या ठिकाणी 9 लक्ष परिवार त्या देवतेचा आहे विश्वरूपाचा, आणि त्या ठिकाणी स्वच्छंदानं राज्य करते म्हणजे ते.
विश्वरूपावर द्वादश पद आता म्हणून.
12.
12. चिदमाया राज्य स्वच्छंद ज्याशी असे महाआल्हाद 9 लक्ष परिवार आहे त्याचा.
ते वेगळे वेगळे तुटणं आलं एका ते गुतल्यावर.
हा. गुतले, हा. जीवाची थोडी हीन दया परमपद ऋषीवर्या, त्या पदा सुख भोगोनिया सर्व दुःखाचे डोंगरी.
आता त्या ठिकाणी जीवाच्या विषयी जर पाहायला गेलं तर म्हणले तिथं म्हणले हीनत्व मानले जाते, सर्व दुःखाचा डोंगर आहे त्या ठिकाणी, जीवाला त्या ठिकाणी सुख नाही. त्या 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 पदाच्या ठिकाणी त्या देवतेचे नामस्मरण केलं तर तात्पुरतं जो नामस्मरण केलं ते पदाची प्राप्ती होईल, परंतु हीनत्व त्याच्या ठिकाणी जीवाला किंमत नाही, जीवाचं पुण्य संपलं की ढोकून देतात, त्याची मयादया नाही त्या ठिकाणी, असं ते पद आहे म्हणजे.
13वे ब्रह्मपुर पद साक्षी ब्रह्मस्वरूप राजे करी दीपक्ष, परिवार 3 लक्षे ब्रह्मस्वरूप माया पया.
13वे ब्रह्मपूर पद आहे, ब्रह्मपूर राज्य त्या ठिकाणी करते, 13 लक्षे त्या ठिकाणचा त्याचा परिवार आहे. अशा प्रकाराने त्या पदाचं ते देवता राज्य करत आहे त्या ठिकाणी.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत याज्ञवल्क्य संवादे 19 अध्याय संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरु महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
ज्योती प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार.
आकार निराकार पराहुन पर. मूळ
माया चैतन्य रचला संसार.
पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकार.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा.
सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
परिमित ब्रह्म
मायिक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळ.
मृगजळ संसार भ्रांतीचे बुडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा. सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
की जय.